shirdi तील संस्थान परिसरात असणाऱ्या अब्दुल बाबांच्या समाधीवरील येणारे दान साई संस्थांकडे यावे, तसेच अब्दुल बाबांच्या समाधीची जबाबदारी saibaba संस्थांनी घ्यावी, त्यासाठी साई संस्थान प्रशासनाने त्वरित कारवाई करावी, अन्यथा त्यासाठी तीव्र आंदोलन लवकरच छेडले जाईल असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीने एका पत्रकाद्वारे देण्यात आला आहे. saibaba संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांना देण्यात आलेल्या निवेदनात पुढे म्हटले आहे की श्री saibaba मंदिराचे आवारात श्री साईबाबांचे समकालीन श्री साईबाबांबरोबर वावरले आणि बाबांची मनोभावे सेवा केलेले परम साई भक्त नानावली, लक्ष्मीबाई कोते, अब्दुल बाबा व इतर यांच्या समाध्या आहेत आणि त्या परंपरागत श्री saibaba संस्थांकडे देखभालीकरिता आहे. तसेच त्यांचे कोणाचेही वारसदार त्यावर हक्क सांगत नाहीत किंवा त्या ठिकाणी संस्थान देखभाल करते किंवा संस्थांचे हद्दीत येतात म्हणून संस्थांकडेच त्याची जबाबदारी व हक्क आहेत. परंतु त्यापैकी अब्दुल बाबांची समाधीच काही वैयक्तिक इसमांकडे देण्यात आलेली आहे. त्यावर येणारा साई भक्तांकडून दान केलेला पैसा हा त्या वैयक्तिक इसमांची खाजगी मालमत्ता असल्यासारखे ते त्या अब्दुल बाबांच्या समाधीवर साई भक्तांनी टाकलेल्या रोख दानावर हक्क प्रस्थापित करून स्वतःच्या खिशात टाकतात. हे सर्वस्वी चुकीचं आहे. अब्दुल बाबांच्या समाधीवर येणारे सर्व रोख दान हे संस्थांच्या पेटीत किंवा संस्थांच्या ताब्यातच गेले पाहिजे व अब्दुल बाबांच्या समाधीची जबाबदारीही श्री saibaba संस्थांनीच घेतली पाहिजे. यासाठी साई संस्थांनी त्वरित लक्ष घालून संबंधित व्यक्तींना अब्दुल बाबांच्या समाधीवरून बाजूला करून त्या अब्दुल बाबांच्या समाधी ठिकाणी संस्थांचे कर्मचारी नियुक्त करण्यात यावेत व ही कार्यवाही त्वरित करावी, अन्यथा आम्हाला त्याविरोधात तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशारा या निवेदनातून सकल हिंदू समाजाच्या वतीने नितीन मोहनराव नवलपुरे, विठ्ठल चंद्रभान चौधरी, नवनाथ पांडुरंग कोळगे आदींनी दिली आहे.
मी नितीन नवलपुरे, shirdi रहिवासी. आज कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदन होतं अब्दुल बाबांची समाधी जी आपल्याला दिसत आहे इथं अब्दुल बाबाची समाधी या ठिकाणी जे अतिक्रमण झालेलं आहे.
ऐका, सचिन अजगुले राहणार लातूर यांनी गेट नंबर 3च्या बाहेर जाण्याचे करावे.
अतिक्रमण कसलं आहे तर हे जे बसलेले आहेत, जे पैसे गोळा करतायत, आपल्या हिंदू भावनांशी खेळतायत आणि पैसे गोळा करतायत, यांना कुठल्याही प्रकारची परवानगी नाही आहे.
सचिन अजगुले राहणार लातूर यांनी गेट नंबर 3च्या बाहेर जाण्याचे करावे.
यांना कुठल्याही कोणाची संस्थांची नाही आहे किंवा सरकारची नाही आहे. यांनी हे या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. हे अतिक्रमण उठवावं यासाठी आपण कार्यकारींना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो आणि आज आपण कार्यकारी न भेटल्यामुळे उपकार्यकारी साहेबांना आपण निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सगळी पार्श्वभूमी आपण सांगितलेली आहे आणि त्यांना आपण विनंती केलेली आहे की तुम्ही पुढील कार्यवाही लवकरात लवकर करावा, नाहीतर आपल्याला खूप मोठं आंदोलन करावं लागेल.
सचिन अजगुले राहणार लातूर यांनी गेट नंबर 4च्या बाहेर जाण्याचे करावे.
याची उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी वैयक्तिक नोंद घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे कारवाई करण्यासाठी त्यांनी पुढे आदेश दिलेले आहेत.
या समाधीचा इतिहास म्हणजे ही आहे अब्दुल बाबांची समाधी, जी 1954ला अब्दुल बाबा हे महानिर्वाण झालेलं आहे. परंतु अब्दुल बाबांना वारस नाही आणि नव्हते, पण हे अचानक वारस उभे राहिलेत आणि या वारसांनी इथे अतिक्रमण केलेलं आहे आणि जनतेमध्ये संभ्रम निर्माण केलेला आहे की हे अतिक्रमण नसून आम्ही संस्थांकडनं किंवा सरकारकडनं याची परवानगी घेतलेली आहे आणि त्या कारणाने जो संभ्रम निर्माण झाला त्याच्यामुळे त्यांना कोणी उठवलेलं नाहीये. म्हणून याचा सगळ्या सकल हिंदू समाजाने विचार करावा आणि पुढील होणाऱ्या आंदोलनाला जास्तीत जास्त संख्येने हिंदू समाज बांधवांनी उपस्थित राहावे. ही जी समाधी आहे ही संस्थांच्या हद्दीमध्ये आहे, संस्थांच्या हद्दीमध्ये आहे. या ठिकाणी येणारा जो पैसा आहे, भाविक लोक जे पैसा दान दर देतात तो संस्थांनी पूर्णतः ताब्यात घ्यावा. त्या ठिकाणी दानपेटी ठेवलेली आहे, दानपेटीतच पैसा टाकला जावा आणि हा जो वैयक्तिक पैसा ते गोळा करतायत हे थांबवावं, याच्यासाठी आज निवेदन देण्यात आलं होतं.